बातमी जत तालुक्यातून. उमदी येथे प्रगतशील शेतकरी पुरस्कार वितरण सोहळा संपन्न. उमदी येथे लायन्स क्लब ऑफ उमदी यांच्या वतीने सर्वोदय शिक्षण संस्थेच्या ठिकाणी प्रगतशील शेतकरी पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. यावेळी उमदी परिसरातील शेती क्षेत्रात प्रगती केलेल्या पाच शेतकऱ्यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यामध्ये आदर्श द्राक्ष उत्पादक शेतकरी म्हणून इरफान रमजान जमादार यांना पुरस्कार मिळाला, तर उटगीचे ऊस उत्पादक शेतकरी पुरस्कार चंद्राम बसाप्पा केसगोंड, तर बेळवणगीचे देशी गाय संगोपन शेतकरी सोमनिंग शरणार्थी यांना मिळाला. उमदी येथील डाळिंब उत्पादक शेतकरी राजकुमार आजनाळकर यांना, तर सोनलगीचे तूर उत्पादक आदर्श शेतकरी परमानंद पाटील यांना देण्यात आला. प्रांतपाल MJF advocate MK Patil यांनी भेट देऊन अभिनंदन केले. यावेळी बोलताना धानाप्पा बासरगाव म्हणाले, उमदीसारख्या दुष्काळी परिस्थितीत शेतकऱ्यांना पुरस्कार देणारी एकमेव संस्था लायन्स क्लब ऑफ उमदी आहे. लायन्स क्लब ऑफ उमदीची स्थापना 2010 साली झाली. प्राचार्य SK Hortikar यांनी केली. या लायन्स क्लबच्या माध्यमातून ग्रामीण भागात नवीन उपक्रम किंवा कार्यक्रम घेण्यात येत आहेत. प्रत्येक वर्षी प्रगतशील शेतकऱ्यांना पुरस्कार देण्यात येतो. यावेळी लायन्स क्लब उमदीचे संस्थापक अध्यक्ष श्रीशैल होर्तीकर, लायन डॉक्टर रवींद्र हत्तळी, लायन शिवाजीराव गोंदिल, लायन रामू मठपती, उमदीचे अध्यक्ष लायन धानाप्पा बासरगाव, कोषाध्यक्ष लायन सविता चव्हाण, सचिव लायन राजेंद्र पाटील सह शेतकरी बांधव व लायन्स क्लब ऑफ उमदीचे सर्व सदस्य, पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
ಅಣ್ಣ ಅವರು, ನಾ ಅವ್ರಿಗೆ ಇಲ್ಲಿ ತನಕ ಅಣ್ಣನತೆ ಮಾಡಿಸ್ತೇನೆ. ಅವ್ರ ಜೊತೆಯಲ್ಲಿ ಬಂದಂತ ಮಲ್ಲು ಅಣ್ಣ ಕೇಸ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ತಾರೆ. ನಾ ಎಲ್ಲ ಶೇತಕರ ಬದಲ್ ನಮ್ಮ ಸಂಸ್ಥಾಪಕ ಅಧ್ಯಕ್ಷ ಎಲ್ಲ ಹೇಳ್ಯಾರ. ಫಕ್ತ ಎರಡೇ ಒಂದೇ ಮಾತಿನಾಗ ನಾ ಚಂದ್ರಾಮ್ ಕೇಸ್ಕೊಂಡವರು ಯಾವ ರೀತಿ ಈ ಜತ್ ತಾಲೂಕದಲ್ಲಿ ಅಥವಾ ನಮ್ಮ ಉಮದಿ ಪರಿಸರದಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ರೈತರಿಗೆ ಅಥವಾ ಎಲ್ಲ ಜನಾಂಗಕ್ಕೆ ಉದಾಹರಣೆ ಅದ ಒಂದು ಮಾತು ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ನಾ ಈ 30-35 ವರ್ಷ ಹಿಂದೆ ನೋಡ್ದಾಕ್ರ ಚಂದ್ರಾಮ್ ಕೇಸ್ಕೊಂಡವರು ಏನ್ ಮಾಡ್ತಿದ್ರಂತ, ಎರಡು ಕೊಡ ಹಾಕಿ ಹಾಲಿನ ಉತ್ಪಾದನೆ ಮಾಡ್ತಾರೆ. ಹಾಲೆಲ್ಲ ಗೊಳೆ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಹಾಲಿನ ಡೈರಿ ಹಾಕಿ ಅವರು ಜೀವನ ತಗ್ತಿದ್ರು. ಇದು ಎಲ್ಲಿಂದ 35 ವರ್ಷ ಹಿಂದಿನ ಇತಿಹಾಸ. ಅವರು ಇಲ್ಲಿ ಇವಾಗ ಎಲ್ಲಿ ಬಂದಾರ ಅಂದ್ರ, ಒಂದು 3-3 ಎಕರೆ ಜಮೀನು ಅವ್ರಿಗೆ ಅದ. ಮೂರು ಮಂದಿ ಅಣ್ಣ ತಮ್ಮರವರು. ಈ 300 ಎಕರೆ ಜಮೀನು ಮಾಡೋದು ಸರಳ ಜೀವಲ್ಲ. ಅವ್ರ ತ್ಯಾಗ, ಒಬ್ಬರ ಮೇಲೆ ವಿಶ್ವಾಸ, ಈ ವಿಶ್ವಾಸ ಮತ್ತು ಮಾಡಿದಂತ ತ್ಯಾಗ ಅವ್ರಿಗೆ ಇಲ್ಲಿ ತಂದರು. ಇನ್ನೊಂದು.